नमस्कार मित्रांनो, मी Namdev nagare. आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत की बांधकाम कामगारांना होणाऱ्या अडचणीबाबत राज्य सरकारने उपाययोजना काढली आहे. ते म्हणजे नवीन नाव नोंदणी असेल, नूतनीकरण असेल, भांडी संच वाटप, सेफ्टी किट वाटप यामध्ये होणाऱ्या अडचणीवर उपाय म्हणून आपल्या जवळच्या तालुका स्तरावर ही प्रक्रिया चालू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, भरपूर अशा कामगारांना जिल्हास्तरीय जाऊन ही कामांची प्रक्रिया करण्यासाठी त्यांना खूप वेळ लागत असे, आपला पूर्ण दिवस त्या कामात जात असे, कधी कधी तर कामे होत नाही पण. तर अशा अनेक अडचणीपासून, अशा अवस्थापासून आपण मुक्त होणार आहोत. तर कारण आता प्रत्येक जिल्ह्याच्या तालुक्याच्या ठिकाणी असे नवीन केंद्र वाटप करण्याचे नियोजन चालू आहे. तर ज्यांनाही सेतू केंद्र घ्यायचे आहे त्यांनी हा आलेला GR पाहू शकता. त्याकरिता कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे ते आपण पाहूया आणि महत्त्वाचे आणखी दोन नोटीस देखील आपण येथे पाहणार आहोत. यामध्ये सर्व बांधकाम कामगारांचे अडचणी दूर होतील. म्हणजेच आतापर्यंत ज्यांनी नवीन नोंदणी केलेली आहे, रिन्यूअल केलेला आहे किंवा भांडे संचसाठी त्यांनी जे फॉर्म भरले आहेत आतापर्यंत त्यांना जे मिळाले नाही त्याबाबत देखील याच्यामध्ये नोटीस दिलेली आहे. ते नोटीस देखील मी तुम्हाला येथे दाखवतो. अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील. आणि हा व्हिडिओ आवडला तर इतरांना देखील तुम्ही नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायचा तुम्ही विसरू नका. चला तर सुरुवात करूया आपण या व्हिडिओला. सर्वप्रथमतः आपण आलेला तो शासनाचा GR पाहूया. तर मित्रांनो, हा आलेला GR Maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई 8 नोव्हेंबरला अशा प्रकारचा GR देण्यात आला आहे. विषय पहा, माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल केलेली रिट याचिका. तर याच्यामध्ये बघा काय सांगण्यात आलेलं आहे. उपरोक्त विषयी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने विधानसभा निवडणूक 2024च्या आचारसंहिता कालावधीमध्ये बांधकाम कामगारांची नोंदणी करणे, नूतनीकरण करणे, लाभ वाटप करणे, अत्यावश्यक संच वाटप करणे, गृहोपयोगी संच वाटप करणे, आवास योजनेची नवीन मान्यता देणे, माहिती व जनसंपर्क संचालनामार्फत होणारी प्रचार प्रसिद्धी, माहिती पुस्तिका वितरण व कौशल्य प्रशिक्षण या बाबी स्थगित ठेवण्याबाबत सरकारने 17/10/2024 रोजीच्या पत्रान्वये सर्व संबंधित क्षेत्रीय अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर याबाबत महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संयुक्त कृती समिती व इतर संघटना यांनी माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे महाराष्ट्र शासन व इतर यांचे विरुद्ध याचिका क्रमांक येथे दाखल केलेले असून या पत्रान्वये असे सांगण्यात आले आहे की वरील आपण पाहिल्याप्रमाणे जे आदेश आहेत ते सगळे आदेश रद्द करण्याबाबत व मान्य न्यायालयास विनंती करण्यात आलेली आहे. सदर न्यायालयीन प्रकरणे ही दिनांक 6/11/2024 रोजी झालेल्या सुनावणीत उच्च न्यायालयाने आदेश पारित केलेले असून मंडळाने दिनांक 17/10/2024 रोजीच्या संदर्भीय पत्र क्रमांक 2 नुसार दिलेल्या सूचना रद्द करण्यात आलेल्या आहेत. नवीन नोंदणी असेल किंवा इतर भांड्या संचासाठी तुम्ही जे काही फॉर्म भरले असेल तर ते आचारसंहितेमध्ये ते स्थगित करण्यात आलेले होते, पण आता ते सगळे याचिका त्यांना बंद करण्याचे असा आदेश दिलेला आहे या पत्रान्वये.
मान्य न्यायालयाने वरील सुनावणीत दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की ज्या बांधकाम कामगारांना नव्याने नोंदणी नूतनीकरण अर्ज सादर करावयाचे आहेत अशा बांधकाम कामगारांनी नजीकच्या तालुका सुविधा केंद्रास कागदपत्रासह भेट देऊन अर्ज सादर करण्याची कार्यवाही करावी अशी सूचना देखील याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. पहा मित्रांनो, महत्त्वाची अशी ही नोटीस आहे. ऑनलाईन पोर्टलवर प्रसारित करण्यात याव्यात. तसेच नोंदणी नूतनीकरणाची प्रक्रिया तालुका सुविधा केंद्रावर आजपासून पूर्ववत सुरू करण्यात यावी अशा प्रकारचं नोटीस हे दिलेले आहे. रा. ब. पाटील यांनी हे जिल्हा कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्या मार्फत हा आलेला महत्त्वाचा असं GR आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर आता याच्यापुढे तुमचे सगळे कामे सुरळीत होऊ शकेल. जिल्हास्तरीय जाण्याची तुम्हाला काही आवश्यकता नाही. तुमच्या जवळच्या तालुका स्तरामध्ये तुम्ही हे काम व्यवस्थितरित्या पार पाडून घेऊ शकता. तर याच्यानंतर आपण दुसरी नोटीस पाहणार आहोत. या नोटीसची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून देखील तुम्ही डाउनलोड करून ही पूर्ण नोटीस तुम्ही व्यवस्थितरित्या वाचून घेऊ शकता. याच्यामध्ये काय काय असं महत्त्वाचं देण्यात आलेलं आहे. त्यानंतर ही दुसरी नोटीस असेल, जेही सेतू कार्यक्रम चालवणार आहेत तालुका स्तरावर त्यांच्यासाठी ही आहे मित्रांनो. बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटपाच्या मदतीसाठी तालुका स्तरावर म्हणजे तालुका कामगार सुविधा केंद्र स्थापन करण्याबाबतचा हा नोटीस आहे. तर तुम्ही बांधकाम कामगार असाल आणि नोंदणी करत असाल नव्याने किंवा रिन्युअल करत असाल किंवा लाभ वाटपाच्या मदतीसाठी तुम्हाला आता जिल्हास्तरीय न जाता तालुका स्तरावर हे कामं करून घ्यायचे आहेत. तालुकांसाठी सेवा सेतू केंद्र स्थापन करण्याबाबतचा हा नोटीस आहे त्यांच्याकरिता. तर इथे तुम्ही पाहू शकता या नोटीसमध्ये काय महत्त्वाचे असे दिलेले आहे. तर याच्यामध्ये इमारत व इतर बांधकाम व्यवसायामधील कामगारांच्या हिताचे रक्षण करण्याच्या दृष्टीने हे असे सेतू ते उपलब्ध करण्यात दिलेले आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत विविध कल्याणकारी योजना बांधकाम कामगारांकरिता राबवण्यात येत आहे. सदरच्या योजनांचा लाभ घेण्याकरिता जिल्हा स्तरावर एकच जिल्हा कामगार सुविधा केंद्र अस्तित्वात आहे. त्यामुळे तालुका स्तरावरील लाभार्थ्यांना जिल्हा कामगार सुविधा केंद्रावर जावे लागते. त्यामुळे बांधकाम कामगारांची गैरसोय होत असल्याची बाब निदर्शनास आली. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार नियमान्वये 2023 मध्ये तालुका सुविधा केंद्र स्थापन करणे ही बाब नमूद आहे. तर याच्यामध्ये पहा असं भरपूर काही महत्त्वाचं दिलेलं आहे. याच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक देतो PDFची, तिथून तुम्ही डाउनलोड करून हे पूर्ण तुम्ही वाचून घेऊ शकता. तर तालुका कामगार सुविधा केंद्र स्थापनेबाबत कार्यारंभ आदेशाच्या अटी व शर्यती याच्यामध्ये काय पहा. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभवाटपाच्या मदतीसाठी राज्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये एक तालुका कामगार सुविधा केंद्र याप्रमाणे एकूण 358 तालुका केंद्रे स्थापन करावयाची आहेत.
आवश्यकतेनुसार यामध्ये 20%च्या मर्यादेत वाढ अथवा घट करण्यात येईल. त्यानंतर पहा दुसरं आहे, सदरचे केंद्र तालुका मुख्यालय असलेल्या शहरांच्या हद्दीतच असणे आवश्यक असून शक्यतो शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी तहसील कार्यालयाच्या परिघात असावे, जेणेकरून बांधकाम कामगारांना सोयीचे ठरेल. म्हणजे तुम्हाला आता तालुक्याच्या स्तरावर जावे लागत होते, पूर्ण दिवस तुमचा जायचा, कधी कधी तुमची कामे पण तिथे पूर्ण व्हायची नाही. या अनुषंगाने ते आता सोयीस्कर व्हावे म्हणून तालुका स्तरावर लवकरात लवकर हे काम करून घ्यावे म्हणून असं देखील याच्यामध्ये महत्त्वाचं सांगण्यात आलेलं आहे. तर सेवा सुविधा केंद्रामध्ये काय काय बाब असणार आहेत ते पाहावा. टेबल काउंटर 2, टेबल 2, अभ्यासंत्र खुर्च्या 6, स्टाफ खुर्च्या 5, अग्निरोधक 1, लाकडी कपाट 1, पंखे 2 असे भरपूर येथे वस्तू दिलेल्या आहेत. तर ज्यांनाही हे तालुका कामगार सुविधा केंद्र उभारायचे आहे तर हे पूर्ण त्यांनी PDF वाचून घेऊ शकता. आतापर्यंत ज्यांना ही सुविधा केंद्राची जी PDFची अशी माहिती मिळालेली नव्हती, पण मी आता हे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून हे वाचू शकता. याच्यामध्ये बघा कोणकोणत्या जागा भरण्यात येणार आहेत आणि त्याची पात्रतेचे अटी काय असणार आहेत. व्यवस्थापक म्हणून एक भरण्यात येणार आहे, त्यांची क्वालिफिकेशन असेल कोणत्याही शाखेची पदवी व कोणत्याही शाखेचा MBA धारक. त्यानंतर डाटा एंट्री ऑपरेटर असेल, याच्यासाठी 3 जागा भरण्यात येईल तालुका स्तरावरूनच. कोणत्याही शाखेची पदवी व MSc IT उत्तीर्ण व मराठी टंकलेखन वेग 40 व इंग्रजी टंकलेखन स्पीड असेल 30 असे. त्यानंतर मदतनीस असेल 1, याची शिक्षण अर्हता असेल कमीत कमी हे 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर अशा जागा इथे भरण्यात येणार आहेत. जे तालुका स्तरावर सुविधा केंद्र स्थापन करणार आहे त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं संधी आहे मित्रांनो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सर्वात शेवटचा जो नोटीस पाहणार आहात, तर आतापर्यंत बांधकाम कामगार कल्याणामध्ये ज्यांनी नावनोंदणी केली किंवा नूतनीकरण केले, भांड्यासांच्या वाटपासाठी फॉर्म भरून दिले, त्यांचे कामं अद्याप झालेले नाही, तर त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा असा नोटीस जाहीर केलेला आहे. ते नोटीस देखील तुम्ही इथे पाहू शकता. म्हणजे आतापर्यंत जे ज्यांचे कामे पेंडिंगमध्ये राहिले ते आता इथून पुढे राहणार नाहीत अशी नोटीस जारी करण्यात आलेली आहे. ते नोटीस आपण इथे पाहूया. हे पहा मित्रांनो, नोटीस महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या सर्व कल्याणकारी योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा स्तरावरील कार्यालय प्रामुख्याने करावयाची कार्यप्रणाली. तर याच्यामध्ये बघा, या परिपत्रकामध्ये असं स्पष्ट उल्लेख केलेला आहे. सध्या प्रत्येक जिल्ह्यातून नोंदणीकृत बांधकाम कामगारांचे अर्ज महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई येथे येतात. त्यामुळे नोंदीत बांधकाम कामगारांना मंडळाच्या विविध योजनांचा लाभ मिळवण्यासाठी विलंब होत आहे. त्यामुळे राज्य शासनाने संदर्भ क्रमांक 1 नुसार पारित केलेल्या शासन निर्णयानुसार मंडळाच्या सर्व कल्याणकारी योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा स्तरावरील कार्यालय प्रमुख, अप्पर कामगार असेल, आयुक्त, कामगार उपआयुक्त असेल, सहाय्यक कामगार आयुक्त असेल, सरकारी कामगार अधिकारी असतील यांना अधिकार प्रदान करण्यात आले आहेत. प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून आपल्या कार्यक्षेत्रातील नोंदणीकृत पात्र बांधकाम कामगारांना मंडळाच्या सर्व योजनांचा लाभ देण्यासाठी आपल्या स्तरावर पुढील कार्यप्रणालीचा अवलंब करावा, असे स्पष्ट येथे त्यांना अधिकाऱ्यांना असं जाब इथे दिलेला आहे मित्रांनो. आता तुमचे कोणतेही कामे येथे पेंडिंग राहणार नाहीत.
त्यामधील आपण सर्वात पहिला मुद्दा पाहूया. मंडळांच्या योजनांसाठी प्राप्त होणाऱ्या अर्जांची पडताळणी करणे ही त्या त्या जिल्ह्यातील सहाय्यक कामगार आयुक्त असेल, सरकारी कामगार अधिकाऱ्यांची जबाबदारी असेल. त्यानंतर दुसरा असा पहा महत्त्वाचा मुद्दा, विविध योजना अंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जांची यादी तयार करावी. त्यानंतर तिसरा आहे, प्रत्येक योजनेअंतर्गत पूर्तता करावयाची सर्व कागदपत्रे अर्जासोबत जोडली असल्याची खात्री करावी. अर्ज करत असताना जे कागदपत्रे जोडलेले आहे ते सगळे तुम्ही व्यवस्थितरित्या पाहून घ्यायचे आहे. त्यानंतर चौथा आहे, प्राप्त झालेल्या अर्जामधून योजनेचा लाभ देण्यास पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना बँकेचा तपशील उपलब्ध असल्यास RTGSद्वारे व तपशील उपलब्ध नसल्यास रेखांकित धनादेशाद्वारे लाभार्थ्यांची रक्कम त्यांना वाटप करण्यात यावी. असा देखील धनादेशाद्वारे लाभांची रक्कम प्रदान केल्यास त्याबाबतची पोच संबंधित कामगारांकडून घेणे बंधनकारक राहील. त्यानंतर पाचवा मुद्दा असेल, मंडळाच्या योजनांतर्गत लाभ प्रदान करण्यास्तव प्रत्येक कार्यालय प्रमुखाच्या स्तरावर मंडळाच्या नावे यापूर्वीच उघडण्यात आलेल्या 3000 रुपयाचे अर्थसहाय्य वाटपासाठी उघडण्यात आलेल्या बचत खात्यावर 5 लाख एवढी रक्कम वर्ग करण्यात येईल. सदर रकमेतून देण्यात आलेल्या लाभांचा योजनेनिहाय तपशील प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेपर्यंत मंडळाकडे पाठवण्यात आवश्यक असेल. महत्त्वाचं सातवा येथे बघा अधोरेखित केलेला आहे, लाभार्थ्यांनी अर्ज केल्याच्या तारखेपासून 1 महिन्यात अर्ज निकाली काढणे आवश्यक असेल. म्हणजे जेही नाव नोंदणीसाठी नवीन अर्ज केला असेल किंवा नूतनीकरणासाठी दिलं असेल, त्यांचे जे कार्ड पेंडिंगमध्ये आहेत त्यांचे जास्तीत जास्त 1 महिन्याच्या आतमध्ये त्यांचे कार्ड त्यांना मंजुरी करण्याबाबत असा महत्त्वाचा मुद्दा सांगितलेला आहे. तर प्रत्येक योजनेसाठी वेगळा अर्ज प्राप्त होणे आवश्यक असेल. विविध योजनांसाठी करावयाच्या अर्जाचा नमुना सोबत आहे. तर ज्यावेळेस ते प्रत्येक व्यक्तीला जर अर्ज करायचा असेल अशा प्रत्येक वेळेस त्यांनी नवीन अर्ज सादर करणे इथं बंधनकारक असतील. मित्रांनो, अशा भरपूर पॉईंट्स असतील. हा व्हिडिओ खूपच मोठा होईल, तुम्ही हा PDF देखील वाचू शकता. याची देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, तिथून तुम्ही डाउनलोड करून वाचू शकता. अशा प्रकारच्या तिन्ही PDFची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करा आणि व्यवस्थितरित्या वाचा. तर अशा प्रकारे हा महत्त्वाचे व्हिडिओ होता मित्रांनो. ह्याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट असतील, शंका असतील तर तुम्ही नक्की कमेंट करून विचारा. आणि हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही याला नक्की एक लाईक करा. आतापर्यंत जे नवीन या माझ्या चॅनलवरती आलेले आहेत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.